या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Chhatrapati Shivaji रात्र कनिष्ठ महाविद्यालयात केंद्र शासनाच्या वतीने राबविण्यात आलेल्या एक पेड माँ के नाम या अभियानाचे आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या मंजुश्री पाटील यांच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लबचे अध्यक्ष कार्तिक चव्हाण, सिनेटर सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड तसेच इको नेचर क्लबचे अध्यक्ष मनोज देवकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला इको नेचर क्लबचे अध्यक्ष मनोज देवकर सर यांनी विविध वृक्षांची माहिती व मानवी जीवनातील वृक्षांचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. तसेच पर्यावरण संवर्धनाची शपथ दिली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना रोपाचे वाटप केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अश्विन नागणे सर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शंभूदेव गावडे सर यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचे आभार प्राध्यापक गिरीश लोंढे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक जगन्नाथ पांढरे, प्राध्यापक संदीप गायकवाड, प्राध्यापक इमाम स्वार सर, प्राध्यापक अमर पवार, प्राध्यापक युवराज सुरवशे, प्राध्यापक शिंदे मॅडम, प्राध्यापक साळुंखे मॅडम, प्राध्यापक जगताप मॅडम, प्राध्यापक जाधव मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
झाडे लावा, झाडे जगवा. एक पेड माँ के नाम, एक पेड माँ के नाम. भारत माता की जय, भारत माता की जय.